बाळ भाऊ, मागच्या हप्त्याभर काय दिसले नाही कुठं.
हा.
तुम्ही एवढे लग्न बिग्न केलं का काय?
आता कायची मेवणी न कायची काय, एकटी बायको आहे न कुठं मेवणीचं कोणाचं लग्न करतो.
मग
ते काय झालं, आमच्या गावाकडे ना यात्रा होती. आता काय होतं, दरवर्षी यात्रेला ना आम्ही नाटक बसितो आणि ह्या वर्षी ना त्या नाटकाची सगळी जबाबदारी मायावर.
हा का? अरे
पार रंगीत तालीम टीप पासून सगळा कार्यक्रम माझ्याकडे होता आणि त्या नाटकात मी पाटलाचे रोल करीत होतो.
पाटील, अरे बा.
हा, असा रोल केला पाटलाचा, हे धोतरन मिशान ते जाकीटन फराची टोपीन, असा पाटील दिसत होतो.
हम्म. अरे बा. हा,
डायरेक्ट बाया ताट घेऊन स्टेजवर वावळायला आल्या.
काय म्हणता?
हा, आता मला रात्री म्हणजे दृष्ट लागल्यासारखं झालं ना. पण काय झालं मग, ते आता तेवढं काम असल्यामुळं मला तिथं इकडे येता नाही आलं. सगळं तिथं नियोजन यात्रेचं म्हणल्यावर.
बर, मला काय म्हणायचंय, तुम्ही तिकडे पाटलाचा रोल केला, नाटकं केलंय, हे केलंय, मग तुम्हाला आपल्या गावात काय आलं करायला असं काही?
हा हा, कशाला इकडं आपल्या गावात करायचं, आपलं इकडं सरपंचाकडे काम धंदा करायचा आणि कुठं नाटकन कुठं नाही करीत बसतो.
का बरं? आज थोडे राव आपल्या गावातल्या लोकांना थोडंफार असं विरंगुळा करमणूक झाली पाहिजे ना राव.
सगळं खरंय, तिथं आर्थिक बाब असती.
मग
आता तिकडं ते आमच्या गावात सरपंचानी सगळा खर्च केलाय, सगळं ते टिपापासून रंगीत तालीमपासून पार ड्रेपरीपासून सगळं त्या सरपंचानी खर्च केला. इकडं कोण करीन? आपला सरपंच करीन का खर्च?
ते बी खरं आहे. आपलं सरपंच नाही करायचं बरं का, पण आपल्या गावात एक माणूस आहे, चेअरमन.
हा, कोण? आणि चेअरमन खर्च करीन का?
अहो लय ना अधिक माणूस असा नाद तर मग त्या आयला त्याला कलापथक म्हणा, हे नाटक म्हणा, तमाशे म्हणा, लय ना अधिक माणूस.
हा,
तुम्ही फक्त मानायला उशीर आहे.
चालतंय. जर चेअरमन खर्च करीत असला तर मी मग अख्खा टाइम त्याला देतो.
नक्की.
आणि सरपंचाला सांगन इकडे एवढं महत्वाचं गावचं काम चाललंय, काम बघू नंतर.
खरंय खरंय.
हा हा हा,
मग एक काम करू आपण, चेअरमनला जाऊ भेटू, त्यांना सांगू बाळू भाऊ असा असा प्लॅन आहे बुवा, आपल्या गावात जत्रा आली, जत्राचं मग आपण त्या निमित्तानं नाटक बसवायचं चाललंय.
नुसतं तसं नको सांगू, चेअरमनला असं सांग, लय अनुभव माणूस आहे त्यो, लय भारी काम करतो, सगळं सगळं नियोजन करतो तो माणूस, असं पटून सांग.
मग हा मग उगाच का?
तेव्हा चेअरमन नोटाला हात घालीन भाऊ.
नाही नाही, चेअरमन आहे ना अधिकच आहे, तुम्ही चला.
हा,
राजसा जवळी जरा बसा, जीव हा पिसा तुम्हा विन बाई,
हे बघा इथं बसले चेअरमन.
येतो आज. आज लय मूड मध्ये चेअरमनची गाडी.
कोणता करू शिनगार सांगा तरी काही.
चाललं
वा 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 चेअरमन, तसं तुम्हाला लईच नाद पहिल्यापासून या गोष्टींचा का?
नादिक नादिक चेअरमन.
ते आपले बाळभाऊ गेले आता माग जत्रेला.
मग
बर,
आमच्या गावाकड.
हा, आणि जत्रेला बघा ना काय पराक्रम केला त्यांनी.
असं असं. काय कुस्ती बिस्ती खेळले का काय?
आता कुस्ती आपला पहिला काळ होता कुस्त्या खेळायचा.
बर, मग
गावात नाटक बसिल होतं चेअरमन, लय भारी.
कोणी?
मी नाटक बसिल गावात.
तुम्हाला माहित नाही?
<laughs> वाळून नाटक बसले.
हो हा, नाटक बसले, भूमिका पाटलाची भूमिका केली होती.
पाटलाची भूमिका केली, धोतर बितर नेसून बाया वावाळायला आणि काय ते थाटन ते विचारूच नका.
हा
8 दिवस कुठं होतो मी इकडं, सरपंचाकडे आलोच नाही.
चाल बाळा, तू बी बरा कलाकार रे.
नाही ना दे आपल्याला, आपण काय आहे?
हा
आता इकडं चालगडी असल्यामुळे आपल्याला नाही डोकं चालित आहे, आपलं दबून दुबून राहावं लागत.
बर बर.
तर मग मी काय केला, विचार केला एक, म्हणलं बाळू भाऊ तुम्ही तिकडे नाटकं केले, तुम्ही तिकडे फार सगळं गाजवून आले गाव, तुम्ही एक काम करा ना म्हणलं, आपल्या गावात नाटक करा,
हम्म हम्म हम्म. बर बर बर, गावात नाटक करा.
म्हणजे गावातल्या लोकांना विरंगुळा होईल.
आपल्या गावात सोनेवाडीत नाटक करा म्हणलं,
हा,
असं असं
असं श्यामचं म्हणणं आलं.
तर मग तुम्हाला काय वाटतं?
करा ना बा, आमचं काय म्हणणं आहे.
हा, मग त्याच्यासाठी तर तुमच्याकडे आलोय.
काय विषय नाटक? मी काय म्हणतो चेअरमन सॅम, मला हिरो करा ना, हिरो हिरो हिरो.
हा
थोडं शांत.
तू जरा तुझी अगरबत्ती नंतर पेटव. काय म्हणला तू, काय म्हणला परत ते डायरेक्ट सांग, कशासाठी आले तुम्ही?
अरे श्याम,
अहो आपल्याला नाटक बसवायचंय आणि नाटकाचं सगळं मॅनेजमेंट आपल्या बाळूभाऊकडे द्यायचंय.
मग माझ्याकडे यायची काय गरज आहे? तुमचं आहे ना सरपंच तिकडं.
अहो, सरपंच आहे, सरपंच काय करते, फक्त मार्गदर्शन करते.
आर्थिक बाब आहे
आपल्याला आर्थिक सहाय्य महत्वाचं आहे.
मग असं म्हणा ना, मला तरी संशय आलता तुम्ही माझ्याकडे कस काय आले.
हा मग उद्या
तुम्हाला माहितीये, तुम्हाला सरपंच खडकू देऊ शकत नाही.
खरंय ना मग,
त्या नाटकाचं तमाशाचा काही गंध नाही त्या सरपंचाला. लोक कला कशाची खातात, हे सरपंच काही नाही, त्यांना फक्त राजकारण, ग्रामपंचायत, नळ योजना, घरकुल.
खरंय.
नाटक आम्हाला कळतं, लोककला आम्हाला कळती, म्हणून तुम्ही आले.
उगच का आलं का मग?
नाटक मग
बरोबर आहे. मी काय म्हणतो, भारी विषय, मला करा ना हिरो हिरो करा ना.
अरे तू बस ना शांत जरा.
याला कानादी रावायला घ्या तिकडे, याला बॅक स्टेज घ्या तिकडे आहे ना. तू पाणी आणायचं, कोणाला काही लागत आहे खायला प्यायला ते बघ, नाही तर तिकडे तंबूर राव. इथं एवढा मोठा गहन विषय एक उमदा, तुला माहिती आहे ना आम्ही किती तमाशे नाटकं केलेले आहेत.
हा
लय लय लय.
हा बर, तर मला
हा, मी प्रॅक्टिस करेन ना, प्रॅक्टिस करेन.
बर
मला काय म्हणायचंय, तुम्हाला मी फायनान्स द्यायला तयार आहे.
हा
अशा गोष्टीला चेअरमन कधी आखाडता हात घेत नाही.
बघा मी काय म्हणलं बाळूभाऊ,
हा काय?
हा, पण माझी एक अट, नाटकाची जी स्क्रिप्ट आहे ती
हा
तयार आहे ना आमच्याकडं.
नाही मी चॉईस करणार. आणि आपल्याला नाटक कसं लागतं, तुफान विनोदी तीन अंकी प्रेम कथा, म्हणजे अशी हिरोईन, असा हिरो, असा त्यांचे संवाद, असा प्रणय, हे हे असं झालं पाहिजे, जिवंत कला पाहिजे ना आपल्याला.
कसं? अहो चेअरमन, अहो गाव म्हणल्यावर ही प्रेम कथा हे नाही, लोकाला कसा लागतो धिंगाणा लागतो, गाव, पाटील, सरपंच, गावचं राजकारण, अशा धर्तीवर नाटक पाहिजे.
हा मग तुम्हाला सांगू का, माझ्याकडे अशी भारी स्क्रिप्ट आहे ना,
थांबा, असं नाटक पाहिजे ना तुम्हाला, असं ते कशा पद्धतीचे, कशा पद्धती काय ते ते होता बा हिरा चुडवा, काय हिरवा चुडा वगैरे अशी नाटकं करायला तुम्हाला.
हा
तेच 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 तसेच नाटकं पाहिजेत.
तसं. आणि ते दुसरं सक्का भाव पक्का वैरी, रक्तात नाली
रक्तात नाली कुराड. हा
हो याची
कुराड.
मग मग ऐका, मग एक काम करा तुम्ही, गावात वर्गणी गोळा करा, थाळा घ्या थाळा, प्रत्येकाच्या दारात जा आणि सांगा आम्हाला नाटक करायचंय, काहीतरी टाक.
हा कशाला? आणि तुम्ही काय आलायत मग?
हे असे नाटक करीत नसतो आम्ही, आम्हाला प्रेम रसानी भरलेलं असं.
चेअरमन सखा दीर खातो खीर कसं वाटत ना? हा?
नाही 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 नाही.
तू गप. आणि आणखीन एक आहे, त्या नाटकाचा हिरो मी असणार, माझ्या पद्धतीने मी हिरोईन घेणार.
ए मामा
मग आता हिरोईन आणायची कुठून?
ती सगळी आमची मोनिका, आमची मेवणी, ती राहणार, पण नाटकाचा हिरो मी असणार. मी असं म्हणणार मोनिका, मग मोनिका तिकडून म्हणणार दाजी, हे मान्य असन तर.
बरं ऐका, तुम्ही म्हणता तसं करू, पण त्या स्क्रिप्ट बिप्टच्या काय नादी लागू नका.
हा, हा.
माझ्याकडे एक चांगली स्क्रिप्ट आहे.
कोणती स्क्रिप्ट आहे?
सरपंच खुनी, ग्रामपंचायत बेमानी, सोसायटीने लावली गावची वाट, अर्थात चेअरमननी आणलं शांतीचं पाट.
हा हा, लय भारी आहे बरं का हे नाव.
वाट आयला म्हणजे तुम्ही असे नाटक करायला लागले का? चेअरमनचं खाजगी आयुष्य तुम्हाला पडदेव आणायचंय का? उठा, सुटा झाला.
अहो चेअरमन, काय भारी होईल नाटक ते.
अरे मस्त आहे मस्त आहे पण हा?
नाव सूचीला अजून फायनल नाही केलं चेअरमन.
असले आणायचं नाही, असलं काही लोकाला आठवून द्यायचं नाही. त्या शांतीला मी 2 वर्ष झाले भेटलेलं नाही.
नाही नाही,
ते काय असन ते विषय परत घ्यायचा नाही.
अहो तुम्ही
कॅन्सल.
हा, स्क्रिप्ट माझी, खर्च माझा. पटत असन तर हा म्हणा, नाही तर त्या विषय सोडून.
जमन जमन, त्याला काय चेअरमन
बर ठीक आहे, तसं का व्हायना, तुम्ही
जमन ना?
म्हणते तसं.
म्हणता तसं.
जमन ना?
हा
हा
लागा तयारीला.
चालतंय. तुम्ही हिरो.
मग ते बाकीचं स्टेजचं त्याचं बघता ना.
मोनिका हिरोईन, हा, आणि मी हिरो.
हा ना मग. हा चालेल, चला
निघा चाल,
धन्यवाद धन्यवाद.
सुरुवात. काय पैसे द्या ना मग.
सगळी व्यवस्था होईल, तुम्हाला चेक मिळेल, चेक. तुम्ही आता निघा.
थोडेफार दिले असते.
हा देतो तुम्हाला, फोन पे करतो.
हा आता बाळा भाऊ शब्द आहे राव चेअरमनचा, देणार म्हणल्यावर देणार, एवढं का तुम्ही चला.
हा.
चला आम्ही लागतो तयारीला.
अख्ख्या गावात ह्यांना
काय आलं कमलेश, कमल एवढा नाराज दिसतोय?
काय सांगू गंठन तुला, लय अवघड आहे भो.
काय झालंय?
अरे आता हे गावात नाटक करू राहिले. बरं नाटक करा नका, पण हिरो कोणाला घेऊ राहिले? चेअरमनला.
चेअरमनला
अरे हिरो वाटत आहेत का? कोणत्या अंगाने ते हिरो वाटत आहेत? अरे मी त्यांना म्हटलं मला हिरो करा, प्रॅक्टिस करतो मस्तपैकी, का असेल ते तुमचे रिहर्सलला येत जाईल. मला हिरो अरे अडतूस केली राव मला, अडतूस या चेअरमननी.
कोणी? आयला. तू रडू नको कामल्या, रो मत कामल्या, I hate tears.
हा अरे अरे पण भाई तुम्ही चेअरमन, अरे ठीक आहे ते पैसे लावू राहिले, सगळ्या गोष्टी आहे, कन्सेप्ट त्यांची, स्क्रिप्ट त्यांची, पैसा लावणार म्हणून. अरे आज आपल्याकडे पैसे बिशे नाही घंटे म्हणून रे, नाहीतर भाई आज आहे ना आपण हिरो असलो असतो, आपण म्हणलं असतो ना यांना सॅमला आणि बाळू भाऊला मी पैसे लावतो, स्क्रिप्ट तुमची असू द्या माझी असू द्या, लगेच मला हिरो केला असतं. आपल्याकडे पैसे नाही ना रे घंटे म्हणून रे भाई.
तुला व्हायचं का हिरो?
आता काल काय होईन भो हिरो, मला ना आता वाटाय ना.
मी आहे ना, जो पण गांठ आहे तो पण टेन्शन नाही घ्यायचं. तू ह्याच काय याच्या पुढे गावात जेवढे नाटक होतील ना, प्रत्येक नाटकात तू हिरो आणि तू म्हणशील ती पोरगी हिरोईन.
का बोलतो?
मग चल माझ्या बरोबर.
कस काय? हा.
चल. का वहिनी, लय निवांत बसल्या?
बसले बाय उन्हात तानाच.
आराम करायचा, घरात फॅन बिन लावून बसायचं वहिनी.
लाईट गेली ना, त्याच्यामुळे बसली बाहेर.
अरे हा, लाईट गेली घंटे.
मी काय म्हणतो, आपल्या गावात नाटक आहे.
काय म्हणता? अगो बाय, बरं झालं.
नाटक बघायला या बरं का.
येऊ ना.
कौटुंबिक जिव्हाळ्याचं हृदयस्पर्शी नाटक.
काय भानगडलं, मी आल्यापासून नांदायला इथं मी नाटकच नाही पाहिलं या गावात.
हो.
पण या वर्षी नियोजन केलं, लय भारी काम केलं राव सरपंचानी.
लय मोठं नियोजन आहे वहिनी.
सरपंचांनी म्हणतो, सरपंचांनी घंटन.
सरपंचांनी नाही केलेलं नियोजन.
मग?
चोरमन तुमचे पतिदेव.
अगो बाया, यांनी पुढाकार घेतला का?
हा.
मग नाटक जोरदार होतं या वर्षीच.
जोरदार.
जोरदार.
अहो, निर्माता, लेखक, दिग्दर्शक, प्रमुख भूमिका सचिन पंडित, कंसात चेअरमन.
अरे वा, बघावं लागतंय गड्या मग नाटक.
हम्म.
बरं झालं आमच्या पतिदेवनी पुढाकार घेतला.
अहो लय जय तयारी आहे गंठन, तयारी सांग त्यांना.
पुढाकार घेतलाय आणि हिरोचा रोल बी तेच करू राहिलेत.
अगो बाई, हिरोचा रोल?
हा.
अरे वा, हिरोचा रोल चेअरमन करतेत, मग हिरोईनचा रोल कोण करते?
दुसरं कोण, तुमचीच बहीण मोनिका.
काय, आमची मोनिका? शक्यच नाही.
अहो हा, आणि नाटकाचं नाव काय माहितीये का?
काय?
बायकोपेक्षा मेहुणी बरी. लेखक, दिग्दर्शक, प्रमुख भूमिका सचिन पंडित.
आणि हिरो कोणी म्हणले?
चेअरमन.
म्हणजे हे दोघं हिरो हिरोईनचं काम करणार आहेत का?
अहो 3-4 डान्स आहेत त्याच्यात, नुसते असे एकमेकाच्या हाताला धरून असं गोल गोल बिंगून
कसली प्रॅक्टिस बिक्टिस दररोज करते ते सोबत सोबत प्रॅक्टिस.
6-6 तास प्रॅक्टिस करतेत.
एवढ्या वेळ असते काय प्रॅक्टिस? हा,
फार हिंग खाऊन प्रॅक्टिस चालू आहे त्यांची.
<laughs> एवढ्या वेळ प्रॅक्टिस करते राव हे, हा.
मी बघते ना कस काय नाटक होतंय गावात ते.
मी काय म्हणतो, तुम्ही बसा ना, माझ्याकडे एक आयडिया आहे.
हा थोडस.
काय आयडिया? मला मला ना तुम्ही भडकून देऊ नका बरं का भाऊजी.
तुम्ही खाली बसा.
अहो ऐका वय बसा तुम्ही थोडस. गंठन काय म्हणतो बघा, ऐकलं तर.
ते तिकडे त्यांचं नाटक करतात ना, आपण इकडे आपलं करू ना. तुम्ही हिरोईन, कामले हिरो. जमन का तुला हिरो?
बस काय यार गंठे, अरे मी जन्माला आलो ना हिरो होण्यासाठी जन्माला आलोय. पण आता कसं आहे, आपल्या टॅलेंटची कदर धमाल प्रोडक्शन वाल्यांना नाही रे, अजून पण आपल्याला ते साईड रोलच देते. हा जमन मला जमन,
तुम्हाला चालेल ना हिरो? हिरो
मला काहून नाही चालायचा? चेअरमन आणि माझी बहीण जर हिरो हिरोईनचा रोल करत असल तर मला हिरोईन व्हायला आणि कमल्याला हिरो व्हायला काय प्रॉब्लेम आहे?
काहीच अडचण नाही.
मग ह्यो हिरो, तुम्ही हिरोईन, मी लेखक दिग्दर्शक.
चालतंय.
आपल्या नाटकाचं नाव बायकोपेक्षा वहिनीच बरी.
नाव जरा अवघडल्यावानी वाटतंय भाऊजी.
बघू, मी आहे ना पहिले आता स्क्रिप्ट लिहून काढतो गरम गरम. आपण आहे ना असं भव्य दिव्य स्टेज टाकू 30 बाय 25 च.
चालतंय ना.
हा, 7-8 spot.
Spot, halogen, speaker system सगळं लावू.
पार त्या कोपऱ्यातून एक पार लावायचा.
पार त्या कोपऱ्यातून एक पार लावायचा.
हा, आणि मस्त मंडप, लोकांना बसायला खुर्च्या बिरच्या.
हा.
तुम्ही तयारीला लागा, जंगी तयारी करा, त्यांच्या नाकावर टिचून आपण नाटक करू.
मस्तपैकी स्क्रिप्ट लिहितो आणि तुम्हाला पाठवून देतो, डायलॉग पाठ करा तुम्ही.
चालतंय, मी बघते ना तवर यांच्या नाटकाची तयारी कुठपर्यंत आली.
हा चालेल, येऊ का मग? चला येतो हा.
या तुम्ही.
लाईट आली असं घरात जा, फॅन लावा.
हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
प्रेमास रंग भरताना दुनियेस का डरावे.
आज लयच खुश आहे, काय भानगड आहे?
अशीच खुश आहे मी.
नाही पण आज जरा वेगळाच मूड दिसतोय.
तुम्ही पण खुश आहात.
आमचा विषय वेगळा आहे.
काय विषय सांगा तरी.
आम्हाला आमची अशी कला पाहून आम्हाला एक पिक्चरची ऑफर आली आणि त्या पिक्चर मध्ये मी हिरोचा रोल करतोय.
खरं काय? अगो बाई, वा वा.
हा, म्हणून असे गाणी कथानकच तसे, समोरचे ऍक्ट्रेस तसे आहेत, त्यामुळे आमचा मूड असा एकदम खुश.
हिरोईन जरा हाय प्रोफाईलची वाटते मला.
विषयच नात खोळा एकदम.
छान छान छान, चांगली गोष्ट आहे.
पण तुला काय झालं आता? हे झालं माझं, तुलाच गाणे म्हणत होती.
मला पण आली एक ऑफर हिरोईनची.
कसली?
आपल्या गावात नाटक होतंय ना, तर त्या नाटकात मला हिरोईनची ऑफर आली.
हा, अरे आपल्या गावात कोण नाटक करते?
आहेत ना गंठन भाऊजी डिरेक्टर आहेत, प्रोड्युसर आहेत, त्यांनी सगळी सोय केलेली आहे. कमलेश.
आणि तुला हिरोईन म्हणून घेतलं वय?
हो, मला हिरोईन म्हणून घेतलंय. आणि माझ्या अपोजिट आपला कमलेश नाही का, हँडसम बॉय, त्याला घेतलं.
आणि हिरो कोण आहे? कामल्या. अरे तू कामल्या सगळे हिरोईनचं काम करणार आहे तो कामल्या.
का? काय झालं? काय झालं? काय प्रॉब्लेम आहे?
अरे ते आता काय सांगावं त्याला, त्याचे काय कुठं नाही, ते कोणत्या लेवलचं आहे आणि त्याच्याबरोबर तुला हिरोईनचं काम कर जमणार नाही,
का जमणार नाही?
अजिबात जमणार नाही. मी सांगतोय तुला जमणार नाही.
तुम्ही हिरो झालेलं चालतं आणि मी हिरोईन झालेलं का नाही चालत?
आमचा विषय वेगळा आहे, मी कसलेला अभिनेता आहे.
असं का?
हा,
कसलेल्या अभिनेत्याने घरातलीच हिरोईन उचलली का?
तुला कोणी सांगितलं?
कोणी का होईना सांगितलं.
कळ कोणी लावली?
कळ नाही लावली, तुमचं खरं बाहेर आलंय.
मग
काय
आता गावाला असं वाटलं की एक आपल्या गावातला थोर कलाकार असा कुठंतरी सांदीला पडलाय, म्हणून गावाने नाटक करण्याचा प्रयत्न केलाय आणि मग मला हिरो घेतलाय.
ठीक आहे ना, तुम्ही आणि मोनिका हिरो हिरोईन व्हा, मी आणि कमलेश हिरो हिरोईन होतो, काय प्रॉब्लेम आहे मग त्याच्यात?
जमणार नाही.
कसं काय जमणार नाही?
मी तुझा नवरा म्हणून तुला सांगतो, तुला काम करता येणार नाही.
असं कसं? मी बायको म्हणून तुम्हाला परमिशन दिली ना, मग तुम्ही नवरा म्हणून मला परमिशन द्या.
नाही जमणार.
कसं काय जमणार नाही? मी तर नाटक करणारच आणि कमलेश सोबतच करणार आणि कमलेशच माझा हिरो असणार.
अरे एखादा प्रोफेशनल हिरो असता नाटकातला तर विषय वेगळा. कामल्या
चांगला आहे तो.
लोक काय म्हणतील?
ह्याचा विचार तुम्ही का नाही केला? तुम्हाला लोक का म्हणतील?
म्हणजे तुला असं वाटतं मी पण नाटक करायचं नाही?
तुम्ही नाटक करा नाही तर नका करू, पण मी ना नक्कीच नाटक करणार आहे.
तू नाटक करायचं नाही?
मी नाटक करणार आहे आणि माझा हिरो कमलेशच असणार आहे.
आवडत झालं म्हणायचं. अरे पण माझा विषय वेगळा आहे.
काही विषय वेगळा नाही. तुम्हाला नाटकच करायचंय ना, करा तुम्ही तुमच्या पद्धतीने नाटक, आम्ही आमच्या पद्धतीने नाटक करू.
आता तुला एवढीच हात घायला येत असेल तर मी बी कॅन्सल करतो नाटकाचं. मी बी नाही करीत, मग तुला बी नाही करता येणार.
नक्की कॅन्सल करता ना?
हा झाला, आता कॅन्सल करतो मी.
ठीक आहे, तुम्ही कॅन्सल करत असला तर मी पण कॅन्सल करेन.
आज एक चांगल्या कलाकाराला नाट्यभूमी मुकली तुझ्यामुळं.
त्याला म्हणलं मोठा स्टेज टाक, स्टेजच्या फळ्या बिळ्या जरा दणकट टाक, कारण कसं आहे आर्टिस्ट लोक आपले हसतेत ना असं.
त्याला ते फोकस बंद चालू ते लावा सांगितलं का?
मग फोकस सांगितले, ते म्युझिक म्युझिक भारी सांगितलं त्याला. तुम्हाला सांगतो असं भारी केलंय तिने, बॅकग्राऊंड बिग्राऊंड असं मस्त.
आणि चहा नाश्त्याची सोय सांग त्याला महत्वाचं.
सांगितलं चहावाल्याला सांगितलं, त्याला म्हणलं पोहे ठेव एक टायमाला आणि चहा ठेव.
हा
तर काय
हा, असं जंगी नाटक झालं पाहिजे ना, पंचक्रोशीत नाव काढलं पाहिजे आपलं.
काय सांगू, खाली सतराच्या बितराच्या लोकांना
अ जर्मन, एवढं काय झालं तुम्हाला उदास व्हायला?
नका टेन्शन घेऊ चेअरमन, सगळी तयारी झालेली आहे.
हा, तिथलं तिथं झालंय सगळं, नुसतं त्यांना इसर द्यायचंय आता.
हा बस बस बस.
गावात नाटक होऊच शकत नाही.
नाटक होऊ शकत नाही? ओ असं कसं, असं कसं सगळं इकडं खर्च पाणी झालाय आणि म्हणे नाटक होऊ शकत नाही.
गावात जर ह्या स्टेजवर नाटक चालू झालं तर दुसऱ्या स्टेजवर तमाशा चालू होईल.
काय
तमाशा? असं कसं काय होईन? येडा काय रे तुम्ही?
नाटक झालं पाहिजे चेअरमन.
हा, इथं प्रॅक्टिस केली मरणाची
हा अहो पंचक्रोशीत रिक्षा फिरली अख्खे सगळे पाच गावाचे लोक, आसपासचे सगळे लोक येऊन बसते तिथं.
हा,
तुम्ही नाटकात कोणी हिरो घ्या, कोणी हिरोईन घ्या, काही तक्रार नाही माझी.
कोणी हिरोईन कोणी हिरोईन. आणि तुम्हाला काय झालं?
नको विचारू.
अ जर्मन, येते यायला असं कसं काय झालंय?
असं असतं करावं कुठं.